नमस्कार, आपलं कोकणी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. गावावरून आले ओले काजू, त्याची भाजी कशी करायची ते आपण पाहूया. सर्वप्रथम तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं, आलं, लसूण आणि टोमॅटोची प्युरी एकजीव करून घ्यायची. त्याला तेल सुटेपर्यंत थोडंसं छानपैकी शिजून द्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं. वाटण एकजीव मस्त तेल सुटेपर्यंत त्याला असं छानपैकी मस्त होऊन द्यायचं. त्याच्यानंतर थोडंसं पाच सहा मिनटं त्याला तेल सुटेपर्यंत त्याच्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, मीठ, हळद असं एकत्र करून घ्यायचं. ते एकत्र करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा टाकून द्यायचं. बटाटा टाकून घेतल्यानंतर त्याला छान वाफवून द्यायचं. थोडंसं वाफवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये काजू टाकायचे. ते थोडा वेळ वाफवायचे. वाफवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन कप पाणी टाकायचं. दोन कप पाणी टाकल्यानंतर त्याला छानपैकी शिजून द्यायचं.